वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक सात मध्ये नगरसेवक पदासाठी अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून रिंगणात असलेले ॲडव्होकेट जी जी टाककर यांनी जोरदार प्रचार यंत्रणा राबवत प्रचारात आघाडी घेतली आहे. या निवडणुकीत पक्षाचं नाव कसं मोठं होईल आणि पालिकेत गेल्यानंतर जनतेचे प्रश्न लावून धरण्याचा माझा प्रयत्न असल्याचं ॲडव्होकेट टाककर म्हणाले.
आपल्या जी काही उपस्थिती आहे यावरून आपल्या लक्षात येईल की मला कशा प्रकारची साथ जनतेची आहे. ती वेळोवेळी जनतेच्या स- सोबत मी राहिलेलो आहे आणि ज जनताभिमुख भिमुख कार्य करण्याची आवड असल्यामुळे लोक मला ओळखतात आणि त्या हिशोबाने मला लोक प्रचंड बहुमताने निवडून देतील. आज एका हाकेला माझ्या दोनशे तीनशे लोक सहज जमलेली आहेत. आमच्याकडे इकडे मच्छी विक्रीचा व्यवसाय मोठा असल्यामुळे, समुद्रात जाण्याचा व्यवसाय असल्यामुळे मच्छीमारी धंदा जरा उपस्थिती प्रत्येक वेळी मिळतेच अशी नाही, तरीसुद्धा एवढा रिस्पॉन्स मिळाला यावरून आपल्याला माहिती आहे की किती लोक माझ्या बाजूने आहेत. मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन की मता जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल आणि राष्ट्रवादीचं नाव मोठं होईल आणि हा नगरसेवक म्हणून मी त्या म्युन्सिपाल्टीमध्ये गेल्यानंतर जनतेचे प्रश्न लावून धरेन आणि विकासात्मक जे काही प्रकल्प असतील त्यांना साथ देईन. माझा अजेंडा म्हणजे हे जे आहेत डास निर्मूलन म्हणा, भटके कुत्रे म्हणा, भटकी गुरं म्हणा, या यांच्या संदर्भात ठोस भूमिका घेणं, त्याचप्रमाणे विविध प्रकल्प टुरिझम आहे या टुरिझमसाठी प्र प्रयत्न करणं आणि विशेष करून रोजगार निर्मिती करणं आणि त्याच्यासाठी जर रोजगार निर्मितीसाठी एक प्रकल्प येत असेल तर त्याला पाठिंबा देणं हे माझं मुख्य कार्य राहील.